धन्यवाद गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या प्रियंकाताई खेडकर यांच्या प्रचारार्थ विजय आजच झाला आहे बरं का आजच विजय झालेला आहे इथं माणसं किती उपलब्ध आहेत सांगा किती माणसं असतील किती माणसं असतील दहा हजार किती दहा हजार माणसांनी फक्त दहा माणसं जोडली ना तर एक लाख मत होतात एक लाख एक लाख मतं पडली आजच सेलिब्रेशन केले आजच या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पहिला आमदार होण्याचा मान प्रियंका खेडकर मिळवतील हा माझा विश्वास आहे भाषण करायचं की नाही किती वेळ राहिला वीस मिनिटं राहिलेत वीस मिनिटं फक्त वीस मिनिटं राहिलेली आहेत आणि पोलिसांचं एक प्रेमपत्र मला मिळालेलं आहे की दोन जातीत तेढ निर्माण करायची नाही आणि यांच्या आम्ही शिव्या खायच्या म्हणजे तुमच्या भावनेला किंमत नाही आणि यांच्या भावनेला लाल रेड कार्पेट घातलं जातं हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये लोक देशामध्ये लोकशाही आहे आणि एवढी जनता उपस्थित असल्यानंतर कोण पराभव रोखू शकत तेच बघतो काय झालं एक वर्ष मागील एक वर्ष माझ्या या बीड जिल्ह्याच्या भूमीनं अपमान झेललाय अपमान काय झेललाय अपमान अरे आमच्या गावगड्यातल्या माणसांना दुय्यम वागणूक देण्याची भूमिका या बीड जिल्ह्यामधल्या काही लोकांनी घेतली इथं कोण आमदार आहेत लक्ष्मण पवार नावाचा माणूस होता बरोबर आहे काय का आहे वैचारिक बोलायचं होतं मला खरं तर पण आता वीस मिनिटं राहिलेत अजून एखादा गुन्हा पडेल आपल्यावर भेट नाही लक्ष्मण पवार नावाचा आमदार राजीनामा द्यायला गेला राजीनामा ते राजीनामा द्यायला तिकडे गेला ते पुन्हा निवडणूक लढायला आलाच नाही काय गावगाड्यातल्या अठरा पगड जाती आज संभ्रम अवस्थेत आहेत दिन दलित बांधव संभ्रम अवस्थेत आहेत मुस्लिम समाजातली माणसं संभ्रम अवस्थेत आहेत हा महाराष्ट्र आमचा आहे हा भारत देश आमचा आहे आम्ही पण लोकशाहीमध्ये राहतो आहोत आम्हाला पण मान सन्मान इज्जत लोकशाहीमध्ये अधिकार आहे ही भावना तुम्ही आम्ही विसरून गेलो आहोत या महाराष्ट्रामध्ये एक लोकनेता गोपीनाथ मुंडे नावाचा होता या माणसाची उणीव आज रोजी आम्हाला जाणवते दोन तीन दिवसापूर्वी या गडी फाट्याला मी ठरवलं होतं खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जायचं नाही खूप मोठी माणसं आहेत ते कुणाचा तरी प्रचार करतायत मग आपण त्यांच्या विरोधात जायचं नाही हे माझ्या मनाला मी ठरवलं होत पण ताई त्या दिवशी गडी फाट्याला हजारो तरुणांनी रात्री साडे अकरा वाजता माझ्या गाडीला घेराव घातला घेराव घातल्यानंतर त्या तरुणांना सांगितलं की आमचा ओबीसीचा प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाणार आहे सुरुवात गेवराई पासून असेल या महाराष्ट्रातल्या अठरा अपगड़ जाती एक झालेत उदाहरण सांगतो तुम्हाला उदाहरण नांदेड जिल्ह्यातलं कुठलं लोहा कंदार लातूर जिल्ह्यातलं अहमदपूर माझ्या बीड जिल्ह्यातलं गेवराई असो कि माझल गाव असो माझ्या जालना जिल्ह्यात अष्टी पाठोदा शिरूर गावातल्या माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीड गुरव घडशे नाभिक सुतार लोहार कुंभार बेडर रामोशी वंजारी बंजारा कैकाडी लिंगायत माझ्या मुस्लिम समाजामधला तेली तांबोळी बागबान कासार अरे सगळ्या माणसांनी ठरवलंय नवे पर्व आणि ओबीसी सर्व आमचीच मतं घ्यायची तुम्ही एका बाजूला पवार गेला की दुसऱ्या बाजूला कोण येतो पंडित आणि पंडित गेला की कोण येतो पवार आणि तुम्ही आम्हाला कशाला भांडायला लावलं सरपंच पदाला पंचायतीला कशाला भांडायला लावलं पंचायतीला बरोबर का अरे या माणसांना नेता कुणी बनवलं अरे यांच्या खांद्यावर हात कुणी ठेवला लोकनेता गोपीनाथराव मुंडे यांनी आणि या माणसाने कुणाला पराभूत केलं तर त्या लोकनेत्याच्या कन्या पंकजा मुंडे यांना पराभूत केलं केलं की नाही हा पराभव विसरलाय का तुम्ही काय ते निर्माण होत्या कशाची तेड निर्माण होत्या दोन समाजात आमची घर जाळली आमच्यातलं एखाद्या पोरानं फेसबुकला पोस्टला कमेंट दिली धनगराच्या पोराला नाक घासायला लावलं नाक नाभिक समाजाच्या दुकानावरती हल्ले झेल्ले गावगाड्या मधला ओबीसी जय भवानी जय शिवाजी म्हणलं की महाराष्ट्रातल्या आमच्या अठरा पगड जातीच्या मनात एक ऊर्जा निर्माण होयची पण जरांगी नावाचा खुळखुळा आला आणि काय बोलला जय भवानी जय शिवाजी म्हणलं की आमच्या ओबीसीच्या मनात दहशत निर्माण होते दहशत माझ्या मुस्लिम बांधवांच्या मनात भीती निर्माण होते दलित बांधवांच्या मनात भीती निर्माण होते हा महाराष्ट्र तुमच्या बापाची झागिरी आहे हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे पवार असतील पंडित असतील सोडंकी असतील कोण तर तो आता कोण गप्पा सोनवणे आलाय गप्पा बाप्पा आम्ही माणसं नाही होत नाही होत आम्ही माणसं या माणसाने तुम्हाला आम्हाला मतासाठी आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये नुकसान झालं प्रचंड नुकसान झालं प्रियंकाताई निवडणुकीला उभे आहेत आणि मला विश्वास आहे की ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी मूग गिळून बसणारा हा लोकप्रतिनिधी नसेल ते आमदार नसतील तर ओबीसीच्या प्रश्नावर ठामपणे भूमिका घेण्यात घेण्याची भूमिका त्या निश्चित घेतील कारण त्यांचे पती घरातच त्यांना शिक्षक आहेत असं नाही असं वागायचं एक उच्च विद्या विभूषित इंजिनियर स्पर्धा परीक्षा पास होऊन झालेला अधिकारी वशिल्यावर नाही बर का अनेक अधिकारी निर्माण करणारा निर्मिक गावगाड्यातल्या ओबीसींचा बहुजनांचा आवाज बनू पाहतोय तुम्ही माणसाने साथ द्यायचे साथ आपला आवाज कायद्याच्या सभागृहामध्ये निवडून गेला पाहिजे काय <प्राण> काही लोक तुमच्यामध्ये गैरसमज पसरवतील अरे आम्ही सामाजिक सोशल इंजिनिअरिंग केलंय सोशल इंजिनिअरिंग माझ्या गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे आम्ही मुखेडला सांगावं पाठवलंय आमदार तुषार राठोड तिसऱ्यांदा निवडून येतोय आमच्या अहमदपूर चाकूरला गणेश हाके निवडून येत आहेत लोहा कंदरला चंद्रसेन सुरणार तिकडे धोंडे साहेब अरे गावगाड्यात आम्ही सांगावा भेजलाय सगळ्यांना पाठवलंय अरे आपली माणसं तिकडे गोपीचंद पडळकर असतील तिकडे आमच्या मान, मान खटावला जयकुमार गोरे असतील अरे पंचवीस पोर तर जाऊ द्या ना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊ द्या आमची घनसावंगी असेल ह निर्मळ तात्या असतील आमचे खटकेताई असतील जायचं नाही आमच्या माणसानी पाच पंचवीसच आमदार फक्त जाऊ द्या या सत्ताधाऱ्यांना या पुढाऱ्यांना ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय आम्ही त्यांना विचारू खूप काही बोलता येण्यासारखं आहे किती वेळ आहे ह पंधरा मिनिट हा या बीड जिल्ह्यामधल्या स्वाभिमानी जनतेला माझं सांगणं आहे काय झालं संतखेड राजा घड्याळाचं काय गेला पण कुणाच्या हातात घड्याळ आहे माहित नाही बरं का मला कुणाच्या हातात आहे घड्याळ रेकॉर्ड वर काढून टाकलं काय आहे बघा गेल्या दोन चार महिन्यामध्ये एवढ्या सभा घेतल्या त्या नावाचं जमलिंग झालंय कोण कुठल्या पक्षात आहे माहित नाही कोण कुणाच्या बी फॉर्मवर उभा राहील ह्याचं माहित नाही गेल्या पाच वर्षामध्ये सगळे सत्तेत गेले बहादर सगळे एक पण पक्ष सत्तेच्या बाहेर राहिला नाही सोम्या गोम्या गेला की ढवळ्या पावळ्या सत्यावर येतो आणि ढवळ्या पावळ्या गेला की सोम्या गोम्या सत्यावर येतो आणि तुमचं आमचं काय घे झेंडा आणि दि घोषणा घे झेंडा दि घोषणा अरे या अबलादिनी सत्तेतनं पैसा कमवला आणि पैशातन सत्ता कमवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली एक मत एक मूल्य एक व्यक्ती पण तुम्ही आम्ही ते मताच मूल्य विसरून गेलो तुम्ही सगळी लोक हात वर करून मला सांगा कि तुमचं मत हजार रुपये दोन हजार रुपयाला विकणार विकणार का आपलं मत दोन हजार रुपयाला विकणार तुम्हाला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची शपथ आहे की तुमचं मत विकणार का अरे जाऊ दे ना सर्वसामान्य कुटुंबामधली व्यक्ती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अरे विधानसभेत नाही बोलू दिलं त्या विधानसभेच्या पायऱ्यावरती बोलतील पायऱ्यावर नाही बोलू दिलं अरे त्या रस्त्यावर निश्चित बोलतील पण माझ्या ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवतील yeah! गोपीनाथराव मुंडे नावाच्या माणसाची आम्हाला आठवण येते आठवण ओबीसीच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणारा या महाराष्ट्रामध्ये नेता नाही ठाम भूमिका ठाम दोन हजार अकरा साली भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय नेता लालू प्रसाद यादव स्वर्गीय रामविलास पासवान समीररावजी भुजबळ यांच्या बरोबरीनं संसदेला घेराव घातला होता आणि गोपीनाथराव बुंडे म्हणत होते माझ्या ओबीसी ला न्याय मिळाला पाहिजे माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीला न्याय मिळाला पाहिजे पण आज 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 या माणसांना वाली उरला नाही वाली पाच माणसांनी आत्महत्या केल्या हा बदला घ्यायचा नाही आता आम्ही बेरीज केली बेरीज गावगाड्यामध्ये आम्ही बेरीज केली हा महाराष्ट्र कुणाच्या बाबाची मक्तेदारी नाही हा महाराष्ट्र महाराष्ट्राड्यातल्या अठरा पकड जातींचा महाराष्ट्र आहे हे इथल्या सत्ताधाऱ्यांना तुम्हाला मला दाखवून द्यायचं आहे मी गेवराईमध्ये ऐतिहासिक सभेत बोलतोय ऐतिहासिक कारण गेवराईचा निकाल उद्या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा हो आणि महाराष्ट्राचं राजकारण बदलेल महाराष्ट्राचं राजकारण अरे महाराष्ट्रात अनेक नेते झाले अनेक मी पंढरपूरच्या पलीकडून इथं येतो मी हे ये वेळोवेळी उदाहरण दिलंय पण परत एकदा सांगतो मी धनगर समाजातून येतो धनगर समाजातून पण झालं काय ते तुम्हाला सांगतो दोन नंबरला लोकसंख्या सांगितली जाते पण एकही खासदार या महाराष्ट्रात झाला नाही आणि एक आमदार झाला फक्त एक आताच्या विधानसभेत मग धनगराची ही परिस्थिती असेल संख्येनं मोठ्या असलेल्या धनगराची ही परिस्थिती असेल तर गावातल्या सुतार लोहार कुंभार परीड गुरव गडशी या माणसाची काय अवस्था असेल माननीय शरदचंद्रजी पवार मी नेहमी तुमच्यावर टीका यासाठी करतो आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नाभिक समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही बेरड बेडर रामोशी समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही गावगाड्यातला परी ढोबी गुरव एकही आमदार होऊ शकला नाही आणि पुरोगामी महाराष्ट्राचा नेता माननीय शरद चंद्रजी पवार सुप्रियाताई खासदार स्वतः मुख्यमंत्री कृषी मंत्री खासदार अजितदादा उपमुख्यमंत्री सुनेत्रताई पवार खासदार रोहित पवार आमदार पार्थ पवार पडलेला आमदार आणि आता कोण आता कोण तो आला युग काय युगेंद्र पवार आणि तुम्ही आम्ही घे कोयता आणि जा जाऊसतोडीला घे मेंढ्र आणि जा फिरवायला अरे आजही आमच्या माता भगिनींना थोडीचं काम करावं लागतं आज ही आमच्या गाड्यातल्या माझ्या गेवराईच्या डोंगराळ प्रदेशामधल्या माणस आता येतील तुमच्यात भांड लावायला अरे ते हा केसर कुणाला पाठिंबा दिला काही पाठिंबा दिला अरे चार दिवसावर निवडणूक आली चार दिवसावर तुम्ही भांडत बसला तुमच्यात भांड लावली जात आहेत ही गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक नाही सोसायटीचीच निवडणूक नाही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही एक गाव असलं की दोन पार्टी असतात भाऊकी भाऊकीत भांडणं पुन्हा गावागावात दोन गट मग तू तिकडे गेलाय का मग मी बघतोस तुझ महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो तुमच्या आमच्या खिश्यातले पैसे त्या मुंबईच्या राजधानीमध्ये त्या मंत्रालयामध्ये तिजोरीत ठेवले जातात आणि त्या पैशाची मालकी कुणाला दिली तर शरद पवार नावाच्या चोरांच्या दरोडेखोरांच्या टोळीच्या हातात दिली अरे सख्या भावान सख्या भावाच्या रानातल्या झाडाची फांदी आपल्या रानात आली तुझी फांदी काढून नाही तर तुला बघतोच अरे नांगराचा फाळ नुसता बांधायला लागला माझा बांध फोडलास सख्या भावावरती काट्या कुराड्या घेऊन तुम्ही आम्ही पळतो अरे पण तुमचा मान सन्मान इज्जत तुमच्या खिशात कर रुपानं भरलेलं तिजोरीतलं पैस या हरामखोर आणि हातामध्ये तुम्ही या महाराष्ट्राची तिजोरी दिली कायदा लिहिण्याची लेखणी दिली आणि राजसत्तेचा राजदंड दिला आणि तुम्ही आम्ही आम्हाला आरक्षण भेटल का आणि आम्हाला स्कॉलरशिप भेटल का आणि आम्हाला पैसे भेटतील आणि आम्हाला टेंडर भेटल का हातामध्ये काय घेतला कठोरा कठोरा काय घेतला कठोरा अरे भीक मागितली की भिक्षा मिळते पण हक्क मागितले की मान सन्मान इज्जत प्रतिनिधित्व मिळत पण लढायचं कोणी बंद करायचं कोणी खरेला खरं म्हणायचं कोणी अरे जरंगे तू चुकतोयस हे कोण म्हणणार अरे सामाजिक मागासले पण मागून मिळत काय मागास वर्गीयांच आरक्षण मागून मिळत अरे जन्माला यावं लागतं बाय बर्थ आमच्या अनेक पिढ्याने अरे अपमान भोगला तुमच्याकडून गावगड्यातल्या दीन दलिताला गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळाला नाही अरे बाबासाहेबांना विरोध केला ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हणले माहित आहे का बाबासाहेब तुम्ही दलिताला आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो पण माळ्याला साळ्याला कोळ्याला तेलेला धनगराला बंजेऱ्याला वंजेऱ्याला का आरक्षण देत आहे त्यांच्या बाबतीत कुठं छोटा चित्पन्न पाळला गेला त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले कि गावगाड्यामध्ये दलित राहतो त्यांना मी कायद्यानं आरक्षण दिलय पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी माझा मेंढपाळ बांधव राहतोय लमान तांड्यावरती लमान राहतोय बंजारा राहतोय आणि ऊस तोडीसारखी शारीरिक अंग मेहनतीची कामं माझा वंजारी समाज करतोय गावगाड्यातला बलुता आलुता शारीरिक श्रमाची अरे कपडे धुवावे तुमची स्वच्छतेची कामं करावीत या माणसांना सुद्धा या स्वतंत्र लोकशाहीमध्ये आत्मसन्मानाची वागणूक द्यायची म्हणून मी यांना ओबीसीच आरक्षण देतोय आरक्षण गरीबी हटावचा प्रोग्राम आहे आम्ही गरीब झालोय आणि आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे yeah. आमची लेकर रस्त्या उतरले ती अरे आज कुठे गेलाय माहिती आहे का आज आजची घटना सांगतो आजची हा माणूस गेला येवलेला येवलेला आणि काय म्हणला माहितीये का म्हणला ऐकाय का येवल्यात जाऊन म्हणला की येवल्या काय यांच्या बापाची झागिरी आहे का आणि महाराष्ट्र काय तुमच्या बापांची झागिरी आहे आमची मतं नाहीत का अरे आठ जिल्हा आठ आठ खासदारांनी जरांगेला लेखी पत्र दिलं तुम्हाला एक जबाबदारीनं सांगतोय हे बघा महाविकास आघाडी तुतारी शरद पवार नावाच्या माणसाला तुमच्याच मतदान गेलं नाही पाहिजे मी कुठल्या पक्षाची भूमिका आम्ही ओबीसी चे हक्क अधिकार मानतोय बघा ठरवलंय लोकांनी लोकांनी ठरवलंय ऐका ऐका हे बघा ऐका एक मिनिट हे बघा जीवाच्या आकांतानं तुम्हाला मी आव्हान करतोय मी आमदार खासदाराचा पोरगा नाही कुठला मंत्री संत्री नाही एक सामान्य कुटुंबामधला मुलगा आहे माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा शब्द खाली पडू देऊ नका आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे आपल्याला खूप मोठी लढाई लढायची आहे आणि त्याची सुरुवात गेवराई पासून होणार आहे माजलगाव पासून होणार आहे स्वर्गीय <स्थित्थी> गोपीनाथराव मुंडे यांचं स्वप्न या महाराष्ट्रात तुम्हाला मला साकार करायचं आहे बघा अरे सामान्य माणसामध्ये पैसे दिले का तुम्ही यांना हो दिले का पैसे हो तांबा पैसे दिले तुम्हाला अरे आम्ही पैसे देऊ आम्ही तुम्ही आमची मतं विकत घेता काय बरोबर आहे का हे बघा ऐका टाइम संपलाय मला माहिती आहे दोन मिनिटं ऐका अरे एक केस पडेल अंगावर काय केस लय पडलेला अरे काय भिव नका माझी तुम्हाला विनंती आहे मोबाईलचे टॉर्च लावा टॉर्च लाईट ऑफ करा लाईट ऑफ करा, करा. करा. काय टॉर्च लावा सगळ्यांनी टॉर्च लाईट ऑफ करा लाईट ऑफ करा ही कोण पंडित पवार आहे की नाही झोपला नाही पाहिजे आज टॉर्च लावा सगळ्यांनी टॉर्च हे काय आहे सिलेंडरची टाकी आहे सगळ्यांनी टॉर्च लावायची आणि घोषणा द्यायची हे बघा हे बघा अरे कोण म्हणता येत नाही अरे कोण म्हणता येत नाही अरे कोण म्हणता येत नाही हे बघा ऐका हे विजयाची सुरुवात गेवराई पासून झालेली आहे राजसत्ता आणि राजपाट ऐका ऐका दोन मिनिटं राजसत्ता आणि राजपाठ मागून मिळत नसतो तर तो नेहमी हिसकावून घ्यायचा असतो खूप काही बोलायचं होतं वेळ झाला